Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आजचा आपला तास आहे मराठीचा. माऊली मराठी पाठ्यपुस्तक हे पाठ्यपुस्तक आहे इयत्ता तिसरीसाठी आणि आज आपण शिकतोय धडा पाचवा, सशाचे कान. तर चला पहिल्यांदा आपण वाचूयात. एकदा गाढव सशाला हसले. एकदा गाढव सशाला हसले, म्हणाले, तुझे कान असले कसले, हे बघ माझे किती लांब. ससा म्हणाला, जरा थांब. ससा गेला माकडाकडे, म्हणाला, देईन सात वडे, पण मला युक्ती सांग कसे होतील कान लांब. माकड म्हणाले, छान छान, फांदीला बांधतो तुझे कान आणि मग करतो उपाय, खालून ओढतो तुझे पाय. ससा लागला फांदीला लोंबू, माकड लागले पायाशी झोंबू. माकडाला मिळाले झोके छान, सशाला मिळाले गाढवाचे कान. तर ही कविता विंदा करंदीकर यांनी लिहिलेली आहे. आणि मुलांनो, खूप गमतीशीर कविता आहे ना ही, सशाचे कान. आजच्या आपल्या कवितेचे नाव काय आहे? सशाचे कान. मुलांनो, तुम्ही ससा जरी खराखुरा बघितला नसेल, बऱ्याच जणांनी बघितला देखील असेल, बघितलाय ना? कुठल्या कलरचा असतो? एकदम सफेद असतो, हां, ब्राऊन कलरचा देखील असतो, असतो ना? तर मुलांनो, सशाचे कान कसे असतात बरं? ज्यांनी खराखुरा बघितला नसेल त्यांना सशाचे चित्र तर माहितीच आहे. कसे असतात? लांब लांब असतात ना, मोठे मोठे. तर आजच्या ज्या कवितेचे आपले नाव आहे ना, सशाचे कान, म्हणजे सशाचे कान असे कसे काय झाले बरं, हे या कवितेत दिलेलं आहे. एकदा काय झालं, जंगलामध्ये ससा चालला होता. तर पुढून आले गाढव, ते त्याला हसले, म्हणाले, असले कसले रे तुझे कान? कारण पहिल्यांदा सशाचे कान खूप छोटे होते, मोठे नव्हते. हां, आणि म्हणून गाढवाचे तर कान आपल्याला माहिती आहेत, मोठे मोठे असतात. तुम्ही बघताय ना या चित्रामध्ये मोठे मोठे. तर त्याचे कान मोठे होते म्हणून तो सशाचे छोटे कान बघून त्याला हसला आणि म्हणाला, असे कसले रे तुझे कान? हम्म. एकदा गाढव सशाला हसले, म्हणाले, तुझे कान असले कसले, हे बघ माझे किती लांब आहेत ना गाढवाचे कान लांब. सशाचे छोटे कान बघून गाढव त्याला हसले आणि म्हणाले, असे कसे रे तुझे एवढी एवढीशे कान, माझे बघ केवढे मोठे मोठे लांब लांब.
हम्म आणि मग सशाला आला राग. ससा दुखावला गेला. ससा त्याला म्हणतो, जरा थांब, मी माझे कान मोठे करून येतो. हां, ससा गेला माकडाकडे आणि त्याला म्हणाला, देन सात वडे, पण मला युक्ती सांग. आता नेहमीच आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर काय बोलतो आपण? मम्मी, मी तुला मदत करते, मला चॉकी दे ना, म्हणतो का? म्हणता तुम्ही? मम्मा जरा पिझ्झा बनव ना, मी तुला हेल्प करते. तसंच मग या सशाने केलं. गेला माकडाकडे आणि त्याला म्हणाला, मी तुला सात वडे देईन. वडे, वडापाव माहिती तुम्हाला? मेंदू वडा, वडापाव. पण मला युक्ती सांग, कसे होतील कान कान लांब? माकड दादा, माकड दादा, मला करायचेत माझे कान लांब, मला एक युक्ती सांग ना, आणि त्या युक्तीच्या बदल्यात मी तुला सात वडे देणार. माकड पण खुश झाले, खायला भेटणारे सात वडे म्हटल्यावर. हं? मग माकड म्हणाले, ठीक आहे, थांब, तुला मोठाले मोठाले कान करायचेत ना छान छान, तर मग तुला फांदीला बांधतो तुझे कान. आता फांदीला कान बांधून ठेवल्यानंतर कान कसे होतील? खेचले जातील ना, ओढले जातील. तर माकडाने सशाचे कान काय केले? झाडाच्या बांधीला ठेवले बांधून. आणि मग काय केलं माकडाने? आणि मग करतो उपाय, खालून ओढतो तुझे पाय. आता झाडाच्या फांदीला कान ठेवले बांधून आणि खाली पाय जर का खेचले, तुमचे जर हात झाडाच्या फांदीला बांधले आणि पाय खेचल्यावरती काय होईल तुम्हाला? पाय दुखतील ना खूप आणि हात खेचले जातील. तर त्याने माकडाने देखील सशाचे कान लांब करण्यासाठी असंच केलं. तर त्याने त्याचे कान झाडाच्या फांदीला बांधले आणि पाय खेचले. ससा लागला फांदीला लोंबू आणि माकड लागले पायांशी झोंबू. आता हे दृश्य जे सशाचे कान बांधलेत आणि माकड पायाला खेचतंय, तर कान बांधलेत म्हणजे ससा लोंबू लागला ना, लटकला झाडाला, आणि माकड पाय खेचतंय म्हणजे पायाशी झोंबू लागला. हम्म झोंबू म्हणजे पाय पकडून खेचत राहिला ना तो. तर मग काय झालं, माकडाला मिळाले झोके छान, आणि माकडाला झोके घ्यायला आवडतात माहिती तुम्हाला. आता त्याचे पाय खेचल्यावरती त्याला झोका मिळाला छान छान आणि माकडाला छान वाटलं. माकड झोके घेतं की नाही झाडावरती, माकडाची झाली मज्जा.
आणि सशाला मिळाले गाढवाचे कान आणि सशाला देखील गाढवाप्रमाणे लांब कान मिळाले. ही कविता लिहिली आहे विंदा करंदीकर यांनी. हे नाव खूप महत्त्वाचं आहे, कारण ही कविता कोणी लिहिली असा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. कारण आता तुम्ही तिसरीला गेलात की नाही, थोडे मोठे झालात, मग कुठली कविता आणि कुठला धडा कोणी लिहिलाय, जे काही लेखक असतात, लेखिका असतात, त्यांची नावं पाठ करायची, लक्षात ठेवायची. त्याच्यासाठी हे नाव तुम्ही पाच वेळा लिहून काढायचं. विंदा करंदीकर यांनी सशाची क कान ही कविता लिहिलेली आहे. तर मुलांनो, अशा पद्धतीने सशाचे कान मोठे मोठे झाले, सशाला लांब लांब कान मिळाले, हे या कवितेतून आपण आज शिकलो. तर मुलांनो, सशाचे कान या कवितेवरती जे काही प्रश्नोत्तर आहे ते आपण पुढच्या तासाला शिकूयात. आणि या धड्यामध्ये जे काही अवघड शब्द तुम्हाला वाटले असतील, जसं की झोके म्हणजे हेलकावे. तुम्ही स्विंग करता ना गार्डनमध्ये, बागेमध्ये जाऊन झोका खेळता ना, स्विंग. माकड त्याला बोलतात मंकी. वानर. युक्ती म्हणजे काय? आयडिया, शक्कल. आणि फांदे म्हणजे ब्रँच, त्याला मराठीमध्ये बोलतात डहाळी. आणि पाय म्हणजे तर तुम्हाला माहितीच आहे लेग, पण पायाला marathi समानार्थी शब्द आहे पद. तर मुल तर मुलांनो, तुम्हाला ही कविता नक्कीच आवडली असेल. तर पुढच्या तासाला आपण ही कविता कशी गायची ते देखील बघूयात आणि प्रश्नोत्तरे देखील बघूयात. तोपर्यंत बाय बाय.